अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय हा असा आहे, जर तुमच्या घराला पितृदोष असेल तर तुम्हाला हे दोन कामे आवर्जून करायची आहेत, नक्की करायची आहेत. कितीही अडचणी असो, दुःख असो, तुमच्या घराला लागलेली कितीही दोष असो, त्याचं शंभर टक्के निवारण होणार म्हणजे होणार. फक्त आणि फक्त हे दोन कामे तुम्हाला करायची आहेत. बघा, आता पितृदोष कशामुळे लागतो, तर जे काही आपले पूर्वज आहेत, जे आपले पित्र आहेत, त्यांच्याकडून आपली काहीतरी सेवा राहिलेली असेल किंवा समजा कोणी ॲक्सिडेंट होऊन गेलेलं असतं, कोणी आत्महत्या केलेली असती, तर कोणी अर्ध्या वयातच कोणीतरी गेलेलं असतं. मग त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही त्यांची म्हणजे त्यां आपल्याकडून त्यांची ज्या काही विधी झालेल्या, व्यवस्थित विधी झालेल्या नसतात, तर त्यांच्यामुळे त्यांचा हा आत्मा भटकतच राहतो. आणि जे काही ॲक्सिडेंट म्हणा किंवा अर्ध्या वयाची गेलेली असतात, तर त्यांच्या अपूर्ण ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी त्यांचा जीव हा नेहमी तळमळ होत असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला पितृदोष लागला जातो. आपल्याकडून कोणत्या विधी राहिलेले असेल, आपण बघा प्रत्येक वेळेस प्रत्येकजण पूर्ण विधी करतं असं नाहीच. बरेच जण दहावं जे काही बारावं असतं तर त्या विधी पूर्ण होत नाहीत, काहीतरी चुका होतात. मग अशाने आपले पित्र आपल्यावर नाराज होतात आणि मग त्याच्यामुळे आपले पित्र जर आपल्यावर नाराज झाले तर त्यांचा आपल्याला पितृदोष लागतो. आणि तो आपल्या प्रत्येक अडचणी, अडथळे, प्रत्येक कामामध्ये ते अडथळे आणतात. ते आपलं हाती घेतलेलं कोणतंच काम पूर्ण होऊ देत नाहीत. मुलाचं शिक्षण असो, मुलांचा विवाह असो, मुलांची लग्न असो किंवा संतानप्राप्ती असो, काही जॉब असो, नोकरीविषयी असो, काही कोणतीही कामे असो, तर त्या कामामध्ये खूप म्हणजे खूप अडथळे निर्माण करतात ते म्हणजे आपले पित्र. कारण आपण त्यांची कोणती सेवा करत नाही, आपण त्यांना स्मरण करत नाही, आपण त्यांच्या सेवे से को त्यांच्या स्मरणार्थ काही दानधर्म करत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला प्रखर पितृदोष लागला जातो. मग तुम्हाला हा जो प्रखर पितृदोष असेल किंवा पितृदोष जर तुम्हाला असेल, प्रत्येक व्यक्तीला हा पितृदोष असतोच, पण प्रत्येक कोणाचा थोडा असतो, कोणाचा जास्त असतो, कोणाचा प्रखर असतो, असं लहान थोडं मो लहान असं होत असतं. पण ज्या घरात आपल्या पितरांच्या स्मरणार्थ सेवा केली जाते, आपल्या पितरांच्या स्मरणार्थ उपाय केले जातात, तर त्या घरात पितृदोष हा हळूहळू संपूर्ण कमी होऊन जातो आणि पित्र हे त्यांना भरभरून आशीर्वाद देतात आणि पित्रांच्या आशीर्वादाने त्या घरात काहीही कमी पडत नाही. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण काय करतो, खूप सारे देवधर्म करतो, पूजापाठ करतो, खूप सारे व्रतवैकल्य करतो, पण ज्यावेळेस आपले पित्रच जर आपल्यावर नाराज असतील तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. कारण देवाच्या मध्ये आणि आपल्यामध्ये हे आपले पित्र ठामपणे स्थान मांडून उभे असतात. मग सर्वात आधी आपल्याला त्यांची सेवा करावी लागते, मगच आपले देवापर्यंत आपली सेवा पोहोचली जाते. त्याच्यामुळे सर्वात आधी आपले पित्र शांत करा, आपल्या पित्राच्या स्मरणार्थ सेवा करा आणि मग आपली जे काही व्रतवैकल्य आहे त्याचं फळही आपल्याला मिळतं. आपल्या घरातील अडचणी दूर व्हावे, संकट दूर व्हावे यासाठी आपण खूप सारे पारायण, व्रत वैकल्य करतो, पूजापाठ करतो, देवधर्म करतो. पण आपण जर पित्राची ज्या ज्या ते दोन हे कामं जर केली नाही तर त्याचा काही अर्थ राहत नाही. तर ती कामे कोणती आहेत, ती कधी करायची हे मी तुम्हाला आव सांग या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग तुम्हाला ते कोणते दोन कामे तुम्हाला करायची आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, बऱ्याच जणांना आपले पित्र म्हणजे ते कोणत्या तारखेला ते आपल्याला सोडून गेलेले आहेत ही तिथी बऱ्याच जणांना माहीत नसते. तर त्यांनी काय करायचं आहे, जो हा पितृपक्षातील जो पंधरवाडा आहे तर या पंधरवाड्यामध्ये जो तो ज्या त्या तिथीला आपल्या पितरांना जेवू घालत असतो. मग तुम्हाला जर आपल्या पितरांची तिथी माहीत असेल तर आवर्जून या पंधरवाड्यामध्ये, या पंध पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना तुम्हाला जेवू घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर तिथी माहीत नसेल तर सर्व पितरी अमावस्याला तुम्हाला आपल्या पितरांना जेवू घालायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस बघा अक्षय तृतीया असते तर अक्षय तृतीयालाही जे काही आपले पित्र आहेत तर त्यांच्या स्मरणात आपण पितृ जेवू घालत असतात. सासू असेल, सासरे असेल तर त्यांच्या स्मरणात जोडपे जेवू घालतात. तर तुम्हाला अक्षय तृतीया दिवशीही आपले पितरांच्या स्मरणार्थ आपले पित्र जेवू घालायचे आहेत. म्हणजे पितृपक्षात पंधरा पितरांच्या पंधरवाड्यामध्ये तुम्हाला तुमचे पित्र जेवू घालायचे आहेत आणि अक्षय तृतीयाच्या दिवशीही तुम्हाला तुमचे पित्र जेवू घालायचे आहेत. वर्षातून या दोन स्थितीला जर तुम्ही तुमचे पित्र जेवू घातले, त्यांच्या स्मरणार्थ सेवा केली, त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म जर तुम्ही केलं तर तुमचा हा पितृदोष हळूहळू नष्ट होण्यास मदत होते आणि तुमच्या घरातील पितृदोषावर शंभर टक्के निवारण होतं. तुमचे जे अडथळे, व्यत्यय, जे संकटे ते सर्व काही दूर होण्यास मदत होते आणि जे काही तुम्ही सेवा, देवधर्म जे काय करतात, पारायण करतात त्याचंही तुम्हाला फळ मिळतं. आणि आपले जे पित्र आहेत तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या मुलांना, आपल्याला जे काही आपण काम हाती घेतलेलं आहे तर त्या कामातही ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात.
तुम्हाला कोणतीच सेवा नाही करणं झाली, तुम्हाला कोणते विधी करणं झाले नसतील, तुम्हाला कोणते पूजापाठ करणं झाले नसेल तर ना होऊ द्या, पण तुम्हाला फक्त आणि फक्त वर्षातून ह्या दोन तिथीला तुमच्या पित्रांना जेवू घालायचं आहे. पितृपक्षातील जी काही तिथी आहे त्या तिथीला आणि अक्षय तृतीया दिवशी या दोन वर्षातून दोन या तिथीला तुमच्या पित्रांच्या स्मरणार्थ दानधर्म करायचा आहे आणि तुमच्या पित्रांना जेवू घालायचं आहे. तर या जर दोन गोष्टी तुमच्याकडून झाल्या तर तुमच्या शंभर टक्के तुमच्या पितृदोषावर तुमचं निवारण होणार म्हणजे होणारच. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही तुमच्याकडून सेवा नाही झाल्या तरी पण काहीही हरकत नाही. फक्त आणि फक्त हे दोन तुम्हाला कामे या वर्षातून फक्त दोन वेळेस हे कामे आवर्जून तुम्हाला करायची आहेत. बघा, तुम्ही जर वर्षातून ह्या दोन तिथीला जर तुम्ही हे पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म केलं, त्यांना जेवू घातलं तर बघा तुम्हाला आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही आणि तुमचे जे पित्र आहेत तर ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश येईल. फक्त आणि फक्त एरवी तुमच्याकडून कोणतीच सेवा नाही झाली तरी चालेल, पण तुम्ही आवर्जून या पितृपक्षामध्ये आणि अक्षय तृतीयाला आवर्जून तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जाऊन आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपले पित्र आवर्जून जेवू घाला. बघा, तुम्ही ही सेवा, हे दोन कामे करून पहा, तुम्हाला याचं फळ हे मिळणार म्हणजे मिळणार आणि तुम्हाला याचा अनुभव पण तितकाच चांगला येणार की तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुमचा जो पितृदोष आहे तर तो हळूहळू कमी होण्यास मदत झाली आहे. एखाद्या वेळेस तुमचं एखादं काम तुम्ही बाजूला ठेवा, पण ह्या दोन कामे करायला अजिबात विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमच्या जर घराला पितृदोष असेल तर तुम्ही हे दोन कामे आवर्जून तुमच्या घरामध्ये केलीच पाहिजे. तर बघा, तुमच्या जीवनातील जे काही संकट, अडचणी, दोष आहेत ते सर्व काही हळूहळू न आणि तुमच्या घरातील हा पितृदोष हळूहळू कमी होण्यास मदत होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.